Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
जिल्हा परिषद पाणीपुरवठा कार्यकारी अभियंतापदी संजय धनशेट्टी यांची निवड झाल्याने संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने विशेष सत्कार. संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव समितीच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात श्री संजय धनशेट्टी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांच्या शुभ हस्ते संत रोहिदास महाराज यांची मूर्ती, शाल, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निवृत्त सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता राजशेखर जेऊरकर हे अध्यक्षस्थानी होते. याप्रसंगी रेल्वे विभागाचे काकासाहेब भोसले, युवा उद्योजक शिवलाल हरळेकर, निवृत्त मुख्याध्यापक रामण्णा माशाळकर, ॲडव्होकेट संतोष अंगोले, शाहीर रमेश खाडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विठ्ठलराव अंगोले, पोलीस सब इन्स्पेक्टर शिवपुत्र हरवळकर, नारायणकर, संत रोहिदास मध्यवर्तीचे उत्सव समितीचे संस्थापक विठ्ठल होनमारे, मध्यवर्ती उत्सव समितीचे अध्यक्षा अर्चना नरोटे, निवृत्त पोलीस निरीक्षक यशवनाथ होनमारे, रविकांत रांजणीकर आदी मान्यवर मंडळी या प्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाला हरिभाऊ वाघमारे, श्रीकांत कांबळे, श्रीनिवास धुळगंडे, प्रभाकर शिंदे, सोपान थोरात, मल्लिकार्जुन दीक्षित, संतोष खडकेकर आदी समाजबांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वामन धुळराव सर केले, तर आभार मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष.